शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचे उतारे समाविष्ट करू नका, अन्याय प्रतिकार दलाचं मुख्यमंत्र्यांना निवेदन. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे उतारे समाविष्ट करण्याचा निर्णय सरकारने घेतला असल्याने हा निर्णय रद्द करून शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे उतारे समाविष्ट करण्यात येऊ नये, अशी मागणी जालना येथील अन्याय प्रतिकार दलाच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात आली. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना गुरुवार दिनांक 6 जून 2024 रोजी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन सादर करण्यात आलंय. मनुस्मृती या ग्रंथाचे उतारे शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. मनुस्मृती हा ग्रंथ वर्णव्यवस्थेचं समर्थन करणारा आहे. या मनुस्मृतीमुळे देशातील मानवता नष्ट होऊन चातुर्वर्ण व्यवस्था निर्माण होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारचे शिक्षण शालेय अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करून मुलांना त्याचे शिक्षण देण्यात येऊ नये. मनुस्मृतीच्या ग्रंथाआधारे या देशातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला देखील विरोध करण्यात आला होता. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या अंगावर शेण दगडगोटे फेकून मारले होते. शाहू महाराजांना देखील मनुस्मृतीच्या आधारे हिनवण्यात आलं होतं. अशा ग्रंथाचे उतारे अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करणे म्हणजे या देशात पुन्हा मनुस्मृती पुनर्जीवित करण्याचा प्रकार आहे. त्यामुळे या मनुस्मृतीचे उतारे शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करू नका, अशी मागणी अन्याय प्रतिकार दल या सामाजिक संघटनेच्या वतीनं करण्यात आली. या निवेदनावर संस्थापक अध्यक्ष दादाराव लहाने, राजेंद्र पवार, के. एम. शेख, बबन बोर्डे, सय्यद शिराजभाई, गिरधर लोंढे, राजू मगरे, विशाल रगडे, सुरेश उघडे, सुनील दाभाडे, जय खरात, पद्माकर बोर्डे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज अन्याय प्रतिकार दल एक सामाजिक संघटनेच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनाचा विषय आहे की राज्य सरकारने शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती या ग्रंथातील उतारे घेण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय घेऊ नये अशा प्रकारचं निवेदन आम्ही कलेक्टर साहेबाला आज या ठिकाणी दिलेलं आहे. मनुस्मृती हा ग्रंथ विषमतावादी ग्रंथ आहे. मनुस्मृती हा ग्रंथ विषमतेवर आधारित ग्रंथ आहे. चातुर्वर्ण्य व्यवस्था निर्माण करणारा तो ग्रंथ आहे आणि अशा ग्रंथाचे उतारे जर शालेय अभ्यासक्रमामध्ये आले तर या देशामध्ये मानवतावाद नष्ट होऊन पुन्हा चातुर्वर्ण्य व्यवस्था निर्माण होईल. यासाठी शासनाने या प्रकारचे अशा प्रकारचे जे मनुस्मृतीचा ग्रंथ आहे त्याचे उतारे शालेय अभ्यासक्रमामध्ये देऊ नये. जर शासनाने तसा निर्णय घेतला तर अन्याय प्रतिकार दल या सामाजिक संघटनेच्या वतीने शालेय अभ्यासक्रमाची होळी करून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रकारचं आंदोलन घडले जाईल. याची होणाऱ्या परिणामाची जबाबदारी सर्वस्वी महाराष्ट्र शासनावर राहील.